मिरज आणि कवठेमहांकाळ येथील प्रमुख नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश. कवठेमहांकाळचे रमेश खोत नाना आणि मिरजचे आदित्य साळुंखे यांनी आज त्यांच्या असंख्य कार्यकर्ते यांच्या समवेत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केलेला आहे. प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या उपस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करून पक्षाची ध्येय धोरणे तळागाळात पोहोचवण्याबाबत चर्चा झाली आणि यावेळी डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, मिरज शहराध्यक्ष योगेश दरवदर, SANGLI जिल्हा उपाध्यक्ष ओंकार जाधव, सुशील माळी, बंडू रुईकर, अनुसूचित जाती जमाती जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्ह्यामध्ये ग्रामीण तसेच शहरी भागांमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचा विस्तार जोरात सुरू केला असून अनेक जण जनसुराज्य पक्षाच्या वाटेवर आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.